नवरीचा पदर उचलल्याबरोबर तिचा नवरा आनंदाने वेडा होतो आणि नवरी खूप सुंदर होती. तो तिच्या चेहऱ्याकडे बघतच म्हणतो, तू खूप सुंदर दिसत आहेस. पण त्या मुलीच्या डोळ्यातून अश्रू टपकू लागतात. तो म्हणतो, काय झालं? तिचा हात हातात धरून तो म्हणतो, तिला मला कशाचीही कमतरता नाही. मी तुला जगातील सर्व सुख देईन. आता मुलगी म्हणते, आज रात्री तुला हवे तेवढे सुख दे. तुला जे हवे आहे ते माझ्याकडून घे. तुझा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे. पण उद्या माझा मृतदेह माझ्या आईवडिलांच्या घरी पाठवा. ही खूप आश्चर्यकारक कथा आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चार मुली महाविद्यालयीन शिक्षणासाठी दररोज शहरात जातात. चौघीही एकाच वयाच्या होत्या. एकाच गावचे होते. चौघीही कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होत्या. चौघीही आपापल्या गावातून शहराला जातात. 20 किलोमीटरचा रस्ता आहे. या मार्गावर एक नदी आहे. नदीवर एक पूल बांधला आहे आणि त्या पुलाची खास गोष्ट म्हणजे तिथून दिसणारा नजारा खूप सुंदर दिसतो. त्यामुळे काही लोक तिथे थांबतात. याशिवाय फक्त वेळ घालवण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी तिथे येतात. काही मच्छीमार आपले हुक फेकून नदीतून मासे बाहेर काढायचे. ते सांगतात की या चार मुली मजा करत बाहेर पडायच्या आणि अनेकदा त्या पुलावर थांबायच्या. दरम्यान मच्छीमारांमध्ये एक नवीन मुलगा आहे. मासे पकडण्यात अत्यंत निष्णात असलेल्याचे नाव सचिन आहे. त्यामध्ये कोणते फॉक्टेस होते, त्याच्यात अशी कोणती कला होती ती मासे पकडण्यात सर्वात जास्त वापरत असे. या चार मुलींमध्ये एक मुलीचे नाव आरती. त्याहूनही जास्त मासे पकडायला आवडतात. एक दिवस सचिन तिच्याकडे येतो आणि म्हणतो की त्याला पण मासे पकडायचे आहेत. सचिन म्हणतो की तू स्वतः कुठे घाणेरडे काम करणार आहेस, तू दूर राहा आणि म्हणतो, मी का कुणी खातो का मासे? पण ठीक आहे, जरा थांबा, मासे एखाद्याने पकडले तर मी तुम्हाला सांगेन. मग अवघ्या 5 मिनिटात एक मासा त्याच्या हुकामध्ये अडकतो आणि ते पाहून सचिन म्हणतो, ते स्थिर झाले आहे. मासा थोडा मोठा असल्याने तो स्वतःकडे ढकलला आणि स्वतःकडे खेचला. असे सांगितले, अरे तू पण खेच, नाहीतर तुझा मासा पळून जाईल. सचिन, आरती ते दोघे मिळून मासे बाहेर काढतात. आरतीला खूप मजा येते. मग ती तिच्या घरी जाते. मासे बाहेर काढल्यावर आरती जाते, पण जो सचिन आहे त्याचा खेळ इथूनच बिघडतो. तो विचारात हरवून जातो, कारण मासे काढताना कधी आरतीचा हात त्याच्या हातात असतो तर कधी त्याचा हात आरतीच्या हातात असतो. अशा प्रकारे काहीतरी अस्पष्ट झाल्यामुळे तो हरवून जातो. रात्री त्याच्या विचारात तिच्याबद्दल विचार करू लागतो. दुसऱ्या दिवशी पहाटेची वेळ आहे. डोहरी पाटा घेऊन पुलावर पोहोचतो. आता जेव्हा हे लोक जातात तेव्हा त्यांना दिसते की तिथे कोणी नाही, ते एकटेच आहेत. म्हणून ते त्याला बोलवते करतात, हो मी आलो हे बरे झाले. मी वेळेवर मासे पकडले, पण मी जाणार नाही. मी ठीक आहे. मला माहीत नाही मी कुठे जाणार नाही. मग मी परतल्यावर 3 वाजता चारही मुली त्याच्याकडे धावत आल्या आणि म्हणाल्या. त्यात आधीच अडकलेला मासा सचिनने बाहेर काढला नव्हता. तो आरतीची वाट पाहत होता. बघ तिला नवरा आहे. नुकतीच मलमपट्टी केली आहे. ती एक काढते, दोन काढते, तिसरा बाहेर काढते. काल तिच्या दोन्ही हातांनी एकमेकांना स्पर्श केला. आज हे करत असताना आरतीने तिच्या केसांना स्पर्श केला. त्याचा अर्थ तुम्हाला समजेल. काल प्रमाणे आजही आरतीला खूप मजा येत. निघताना सचिन म्हणतो, मासे घे, तू फसवले आहेस आणि ते बाहेर काढले आहे. मग ती म्हणाली, हो, मी मासे घेऊन जाईन. माझे नाव पार पडेल का? एक मुलगी म्हणते, मला जर तुला मासे द्यायची इतकी आवड आहे तर मी तळून खाऊ घातला. मग दुसऱ्या दिवशी चार मुली एकाच पुलावर येतात आणि सचिन त्यांच्यासमोर ठेवतो. भाजून झाल्यावर तो म्हणतो, खा. मग त्या म्हणतात, अरे मित्रा, आम्ही नुसती गंमत करत होतो, तू खरंच मासे आम्ही असे मासे खातो, वाटेत भटकतो का ते? पण त्यांनाही लोभच वाटू लागला होता. आणि एक म्हणतो, चल जाऊया, ते जेवतात. मित्रांनो, चौघेही खाली जातात. सचिन जातो, आरामात मासे खातो. त्यानंतर नदीचे पाणी पितो, हात चेहरा धुतो. मग चौघेही आपल्या मार्गावर जातात. पण वाटेत जे मुली आहेत ते त्याच्यावर चिडू लागतात आणि आरती म्हणू लागतात, बघ किती छान मुलगा आहे तो, मी तुझ्यासाठी तळलेले मासे आणले होते. आरती नाराज होऊन म्हणते, मी फक्त खाल्ले आहे, तुम्ही लोकांनी जेवले नाही म्हणून मी अजिबात खात नव्हतो. तुम्ही मला जबरदस्ती केली तेव्हा मी पण खाल्ले होते. मग ती म्हणते, ठीक आहे, तू बरोबर कहशील, पण मुलगा चांगला आहे, मी फक्त तुझ्यासाठी ठेवला आहे. मित्र म्हणतात, आरतीच्या फॅनने त्यांची चेष्टा केली, पण त्याने ती गोष्ट सिरियसली घेतली. घरी गेल्यावर तो सुद्धा सचिनचा विचार करू लागला आणि त्यालाही त्याच्या आत तिची थोडी थोडं वाटू लागलं. तिनेही थोडे स्पेलिंग करायला सुरुवात केली आणि मग दुसरा दिवस आला की ती कॉलेजला निघाली. आम्ही रोजच्या प्रमाणे तिथे पोहोचलो. मुलगा तेथे उभा होता. आरतीला पाहून हसली आणि म्हणाली, ये आणि मला भेटून जाऊ नकोस. मग तिघेही उतरले आहेत चौघेही. मग सचिन येतो. ते त्यांच्याकडे आले आणि आरती म्हणू तू समोसे खाशील का? सचिन म्हणतो. ती म्हणाली, हो, आम्ही तुमच्यासाठी समोसे आणले आहेत. मग तो म्हणाला, अरे यार, तू माझ्यासाठी समोसे का आणलेस? आणि समोसे खायला लागले. त्याच ठिकाणी गेल्यावर पुलाखालून अजून काही रांगा लागल्या होत्या. जेवताना आरती म्हणाली की तुम्ही आम्हाला मासे खायला दिले, आम्ही तुम्हाला समोसे खाऊ घालतो. सचिन म्हणाला, मी तर तुम्हाला मासे पकडायला शिकवलेत, तुम्ही आम्हाला काय शिकवता? मुली म्हणा, आम्ही काय शिकू, आम्ही तुमचा अभ्यास करतो. मी शिकलेला असतो तरी तो माझ्याशी काहीतरी बोलतो असे नाही. मी नुकतेच माझे शिक्षण पूर्ण केले आहे. तो आश्चर्यचकित होऊन म्हणतात, मग मासे का पकडत आहात? तो म्हणतो, माझी आई आजारी आहे. डॉक्टरांनी तिला मासे वगैरे खायला सांगितले आहे म्हणून मी पकडत आहे. मी मासे पकडतो आणि माझी कास्टसुद्धा आहे. माझे नाव सचिन आहे. मी शेजारच्या गावातील आहे. तो म्हणाला, मी एक कोळी आहे. मी मासे पकडतो आणि कधी कधी पकडतो. मित्रांनो, 2-4 दिवसाच्या भेटीनंतर आरती आणि सचिन एकमेकांना आवडू लागतात. दोघेही एकमेकांचा नंबर घेतात. एकमेकांशी बोलतात. त्या पुलावर बोलतात. भेटीशिवाय इतर ठिकाणीही भेटू लागतात. पण मित्र सांगतात की काही झाले तरी प्रेम लपवता येत नाही. कसातरी आरतीच्या घरच्यांना ही गोष्ट कळली. तिच्या घरातील लोक दबंग लोक होते. तिचे वडील कॉन्ट्रॅक्टर आहेत, काका पण कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि तिचा मोठा भाऊ देखील कॉन्ट्रॅक्टर. हे सर्व लोक, संपूर्ण कुटुंब, संपूर्ण गाव, ज्या गावात या चार मुली आहेत तो एक दबंग आहे आणि मित्र. त्यानंतर एके दिवशी 4-5 लोक गाडीने पोहोचतात, लाथ मारण्यास सुरुवात करतात आणि सचिनला ठोसा मारतो. तो समजू शकत नाही हे लोक मला का मारत आहेत आणि चार लोक घाबरून तिथून निघून जातात. आणि मग त्यापैकी एक म्हणतो, तू नियंत्रणात राहा, जर तू जास्त फ्लर्ट करण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला मारीन, कुणालाही कळणार नाही. बेटा, तू आम्हाला अजून ओळखत नाही. मित्रांनो, त्याला समजले. त्यानंतर तो काही दिवसांसाठी गाव सोडतो. पण कोणी लिहिले आहे की प्रेम करणे कठीण आहे. त्याशिवाय सचिनची अवस्था, आरतीची तीच परिस्थिती होती. दोघांनाही एकमेकांना न भेटता खूप अस्वस्थ वाटू लागले होते. 4-6 दिवस निघून जातात म्हणजे आतून काहीतरी संपते. सचिन पुन्हा त्याच पुलावर येतो आणि मग भेटीगाठी सुरू होतात. एक दिवस तो त्याच ठिकाणी जातो. सचिन पुलावर एकमेकांशी बोलत असताना वेळ येते. त्याचे मित्र जाऊन त्याला इतके मारतात की सचिनला जीव वाचवण्यासाठी नदीत उडी घ्यावी लागते. आरती हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करते आणि इतर मुली मागे हटतात. परंतु त्यानंतरही ते एकमेकांना भेटणे थांबवत नाहीत आणि एके दिवशी दोघेही एका मंदिरात जातात आणि लग्न करतात आणि एकत्र जगण्याची आणि मरण्याची शपथ घेतात. त्यानंतर जेव्हा आरतीच्या घरच्यांना समजले की आता ते तिच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, मग त्यांनी सचिनला विनयभंग आणि चोरीच्या आरोपाखाली खोट्या केसमध्ये तुरुंगात पाठवले. सचिन 3 महिन्यांसाठी तुरुंगात जातो. तो तिच्यापासून दूर गेला तर लोकांना वाटते आता तिचे लग्न करणे योग्य आहे. त्यांनी आरतीचे एका मुलाशी लग्न ठरवले. तिला अमोल नावाचा मुलगा भेटतो. त्यांनी त्याच्यासोबत तिचे लग्न फिक्स केले. लग्न होते आणि लग्नानंतर ती तिच्या घरी जाते आणि लग्नानंतर लग्नाच्या रात्रीची गोष्ट घडते. त्यानंतर अमोलने तिला खूप धमकावले. तुझी हिंमत कशी झाली? मी तुला लग्न करून आणले आहे. तू मला इतक्या सहजासहजी मरू देशील का? तू जे काय आहेस ते त्याची मला पर्वा नाही, पण आता तू माझी आहेस आणि जर तू अशीच राहिली नाहीस तर मी तुला माझ्यासोबत ठेवीन. काहीही असो, पण तुला फक्त माझ्यासोबतच राहावे लागेल. हे ऐकून ती म्हणाली की तू काहीही कर, एक दिवस तू मला एकटी सोडशील आणि त्यानंतर मी माझा जीव देईन. तिची संपूर्ण कहाणी सांगितली. सचिन नावाचा एक मुलगा आहे, माझे त्याच्यावर खूप प्रेम आहे. मी तुम्हाला संपूर्ण गोष्ट सांगते. खूप बोलून अमोल खोलीतून बाहेर पडतो आणि 2 मिनिटांनी परत येतो. पण सचिन त्याच्या मागे येतो, खोलीत येतो आणि हाक मारतो की आरती. सचिनचा आवाज ऐकत आणि तिकडे पाहू लागते. मग ती त्याच्याकडे पाहत राहते आणि मग अमोलकडे पाहते. अमोल म्हणतो, हा तुझा सचिन आहे. म्हणून ती बेडवरून उडी मारते आणि ती येताच ती त्याला मिठी मारते आणि रडायला लागते. मग त्याला समजत नाही काय चाललंय ते. तिला कळून चुकलं जणू ती स्वप्नात आहे असं वाटत होतं. पण तेवढ्यात आणखी 2-4 नातेवाईक खोलीत येतात आणि सगळ्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. त्यानंतर अमोलने संपूर्ण गोष्ट सांगितली. आता आरतीला समजत नाही की हे सर्व काय चालले आहे, तिच्यावर कोणी युक्ती खेळली जात आहे का, हे सर्व काय होत आहे. पण त्यानंतर अमोलने संपूर्ण गोष्ट सांगितली. त्याच दिवशी जामिनावर आलेला सचिन लग्नाच्या दिवशी घरी येतो आणि त्यानंतर कार्डमध्ये तिचा पत्ता पाहून तो कार बुक करून थेट निघून जातो आणि तिथे पाहिल्यावर त्याला अमोल दिसला जो त्याच्या घरी. त्याच वेळी तो तिकडे गेल्यावर अमोलला आश्चर्य वाटले, मित्रा मी त्याला फोन केला नाही, माझे काही मित्र नक्कीच आहेत पण मी त्याला फोन केला नाही, तो कुठून आला, कसा आला? मग तो म्हणतो, अरे सचिन तू आला बरे झाले आणि तू खूप उशिरा आलास. पण सचिन गप्प राहतो आणि म्हणतो, काय झालं भाऊ? मग तो त्याला संपूर्ण कथा सांगतो की बघ ही अशी आहे. त्याची गोष्ट ऐकून अमोल म्हणतो, बघ मित्रा, अशा हृदयद्रावक गोष्टी करू नकोस. लग्नाच्या दिवशी मलाही ती मुलगी खूप आवडते आणि जेव्हा तू तिच्यावर खूप प्रेम करतोस आणि ती तुझ्यावर खूप प्रेम करते तेव्हा तू मला एक दोनदा सांगितले की तुझे एका मुलीशी अफेअर आहे, मग का नाही तू तिच्याशी लग्न कर. मग तो म्हणतो, मला दोनदा मारहाण झाली, खोट्या केसमध्ये तुरुंगात पाठवले गेले. त्यानंतर अमोल विचार करू लागतो, त्याला काही समजत नव्हते. मग तो त्याच्या वडिलांना बोलावतो करतो आणि जेव्हा हे तिघे एकटे बोलतात तेव्हा सचिनच्या हातात एक कागद असतो जो आरतीच्या घरी तिच्या मैत्रिणीने पाठवला होता. त्यात लिहिले होते की तू तुरुंगात आहेस, माझे लग्न होत आहे, पण माझे आई वडील मी त्यांच्या म्हणण्यानुसार मी लग्न करेन, पण दुसऱ्या दिवशी माझे मृतदेह माझ्या दारात असेल. मी तुम्हाला वचन देते की जेव्हा लोक हा पेपर पाहतील तेव्हा ते विचार करू लागतील की आता काय करावे. जर तुम्ही त्यांच्याशी लग्न करणार नाही कारण खूप काही आहे तुझ्यासोबत घडलं, तू पुन्हा गेलास तर तुला मारहाण करून. मग आम्ही दोघांनी एक प्लॅन केला, ही गोष्ट कोणाला सांगू नकोस, जणू लग्न होत आहे ते होऊ दे, मंदिरात तुझे लग्न झाले, जे काय माझे आहे आणि जे काय आहे हे खोटे आहे, मी लग्नानंतर आणीन. आणि त्या भावाच्या नंतर मी तिला विचारले की ते पूर्ण झाल्यावर मी तुझ्यावर प्रेम करतो, त्यानंतर जर मी तुझ्यावर प्रेम करते तर तुला तुझी बायको मिळेल. अमोल तिला समजवण्याचा प्रयत्न करतो की त्याला विसरून जा, हे कर ते कर, पण मुलगी तिच्या बोलण्यावर ठाम राहते. त्यानंतर दोघेही एकमेकांना भेटतात आणि तिचे वडील म्हणतात की आता तिचे वडील तुला काहीही करू शकणार नाहीत. वकील तो म्हणतो की त्यांनी काहीही केले तरी मी तुमच्या बाजूने खटला लढेन. शेवटी सर्वांनी टाळ्या वाजवून आनंदोत्सव साजरा केला. सर्वजण खोलीतून बाहेर पडले आणि अमोल आणि त्यांचे मित्र वाचले. आरती तिथे राहते आणि सचिन तिथे राहतो. सचिन जे काही म्हणेल ते अमोलला, भाऊ तुझे उपकार मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. अमोल म्हणतो, जा आणि तुझा हनीमून साजरा कर, तुझे मन खराब करू नकोस आणि मलाही माझ्या अशी मुलगी हवी आहे, तू पळून आणून दे कुठूनही, मला काहीच माहीत नाही. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.